आंबेडकरी चळवळीमध्ये सर्वांचं योगदान समप्रमाणात होतं आहे आणि राहील.
हॅलो.
त्यानंतर या ठिकाणी मी कार्यक्रमाचे अध्यक्ष खऱ्या अर्थानं होते ते आमचे सर सिद्धार्थजी गायकवाड, समाज कल्याण उपायुक्त, महाराष्ट्र राज्य शासन, त्यांना विनंती करतोय त्यांनी सहपत्नीक विचारमंचावर यावं.
हॅलो.
त्यांचा सत्कार डब्ल्यू एच न्यूजचे संपादक विजय कुमारजी खवसे करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतोय. सिद्धार्थजी गायकवाड सहपत्नीक विचारमंचावर येतील. यानंतर लोमेशजी भारती, त्यानंतर करण मेश्राम, अमर तागडे, सिद्धार्थ गायकवाड, वाडी कवाल हे सर्व यांचे क्रमांक लागतील, त्यांनी थोडा संयम ठेवावा. डब्ल्यू एच न्यूजचे संपादक विजय कुमारजी खवसे, सिद्धार्थजी गायकवाड, समाज कल्याण उपायुक्त, महाराष्ट्र राज्य शासन यांचा सहपत्नीक सत्कार करतील. हा सत्कार त्यांनी मनोभावे स्वीकृत करावा. आमच्या डब्ल्यू एच न्यूज चॅनलला या निमित्तानं जो डिजिटल स्टुडिओ निर्माण झालेला आहे त्याला शुभ आशीर्वाद द्यावे अशी मी विनंती करतो. आणि दोन शुभ दोन शब्द ते या निमित्तानं शुभ आशीर्वाद पर बोलतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो आहे. सिद्धार्थजी गायकवाड.
सर्व महामानवाला अभिवादन करतो. आज आंबेडकरी जलसा, खरंच बाबासाहेबांनी म्हटलं की अनेक भाषणापेक्षा एक जलसा लोकांना प्रबोधन करते, परंतु हे जलसे आज समाजामधून कमी होत आहेत. आज डब्ल्यू एच न्यूजच्या या स्टुडिओच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी डब्ल्यू एच न्यूजचे सर्व सर्व आमचे मित्र सन्माननीय कौसेजी, त्यांचे सगळे सहकारी आणि अत्यंत पवित्र दिवस ज्या दिवशी माता रमाईचा जन्म झाला. मला थोडा उशीर झाला, बनते सुरेश साईंसोबत आम्ही माता रमाईच्या पुतळ्याचं उद्घाटन करून आलो. खरं तर माता रमाईचा त्याग आणि त्या त्यागातून तयार झालेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण भारतीयाचे आणि जगाचे एक प्रेरणास्थान झाले आणि या प्रेरणास्थानांनी अनेकांची आयुष्य कुठेही नव्हते, जमिनीवरून आकाशाला नेऊन ठेवलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने अशातलेच बाबासाहेबांच्या प्रेरणामुळे अनेक लोक तयार झाले ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. असे शून्यातून विश्व निर्माण करणारे आमचे खवसेजी आज न्यूज चॅनल चालवणे, खऱ्या बातम्या समाजापर्यंत पोहोचवणे, कारण आपल्याला माहीत आहे की समाजामध्ये आज किती प्रकारचं नरेशन वेगवेगळ्या प्रकारचं सुरू आहे.
खरी बातमी या देशामध्ये संविधानाला लोकशाहीचं आधारस्तंभ म्हटलं आणि त्या आधारस्तंभामधला एक पिलर म्हणजे न्यूज आणि पत्रकारिता. परंतु आपल्याला माहीत असेल की खरी न्यूज ही लोकांना प्रशिक्षित करते. खऱ्या न्यूजच्या माध्यमातून समाज प्रबोधन होतो, समाज प्रशिक्षित होतो आणि त्या प्रशिक्षणामधून समाजाला काय पाहिजे आहे याची जाणीव होते. आणि म्हणून खरा न्यूज चॅनल आज आज तुम्हाला फार कमी प्रमाणामध्ये बघायला मिळतो आहे. न्यूज चॅनलचं खरं काम काय आहे तर या समाजाला सुशिक्षित करणे, सुसंस्कृत करणे, त्यांच्यामध्ये त्यांच्या हक्काची जाणीव निर्माण करून देणे आणि त्या हक्काला, त्या जाणीवेला वाचा फोडणे आणि जे हक्क आहेत, जे अधिकार आहेत त्या इथल्या देशातील जे काही शासनकर्ती लोक आहेत त्यांना आपल्या हक्काची मागणी करणे हे खरं लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाचं काम आहे. परंतु आज आम्ही बघतो आहे की लोकशाहीचा चौथा स्तंभ खऱ्या अर्थाने जाणीव जागृती प्रशिक्षण देण्यामध्ये कुठेतरी कमी पडतो आहे. अशा वेळेला खऱ्या अर्थाने जे सच्चे जे न्यूज चॅनल आहेत, जे लोकांपर्यंत जातात, लोकांच्या वेदना समजतात, लोकांच्या भावना समजतात आणि या भावनेतून लोकांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या हक्क अधिकाराच्या विषयी जाणीव करून देण्याचं काम करतात, असं हे डब्ल्यू एच न्यूज चॅनल आहे. आणि आज खऱ्या अर्थाने त्या न्यूज चॅनलचं या ठिकाणी त्यांच्या स्टुडिओचं उद्घाटन झालं आहे. आपण सगळेजण साक्षीदार आहात. आणि मला वाटतंय की हे न्यूज चॅनल आज जवळजवळ पावणे पाच लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. आज तुमच्या गल्लीमध्ये येणार, भविष्यामध्ये तुमच्या ज्या काही समस्या असतील, समस्या खूप आहेत समाजामध्ये, अनेक समस्या आहेत, सगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. आज शैक्षणिक समस्या आहेत, सामाजिक समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत, राजकीय सुद्धा समस्या आहेत. या सगळ्या समस्येची जाणीव करून देण्याचं काम हे चॅनल भविष्यामध्ये नक्की करेल, आपल्यापर्यंत पोहोचेल. आपल्या वेदना, आपल्या दुःख, आपल्या ज्या काही भावना आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करून सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न या माध्यमातून करेल, ही मला आशा आहे, मला खात्री आहे. आज या न्यूज चॅनलचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि म्हणून मी त्या सगळ्या टीमला, त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम. उद्या हे आमचे भारती प्रभू जे आहेत, हे भारती प्रभू तामिळनाडूमधून आलेले आहेत आणि आपल्याला माहीत असेल, कदाचित आपण काही जण जाणत असाल की अशोका आंबेडकर रॅली जी आहे तामिळनाडूमधून काढतात, पांडेचेरीमध्ये नेतात, आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये, कर्नाटकामध्ये जवळजवळ पंचवीस दिवस हे रॅली काढून दीक्षाभूमीच्या वेळेला नागपूरला घेऊन येतात मागील दोन वर्षापासून. आणि या माध्यमातून त्यांचं कम्युनिकेशन सगळ्या राज्यासोबत झालं पाहिजे, म्हणून इंग्रजी या समाजाची इंग्रजीशी नाळ कमी आहे म्हणून इंग्रजी स्पीकिंग सुरू झाली पाहिजे, म्हणून आता त्यांनी दोन तीन राज्यामध्ये इंग्रजी स्पीकिंगचे क्लासेस सुरू केलेले आहेत. आ उद्या सकाळी साडेदहा वाजता पी डब्ल्यू एस कॉलेजमध्ये आपल्यासाठी, या नागपूरकरांसाठी, नागपूरच्या लोकांसाठी, महिलांसाठी, मुलांसाठी निशुल्कपणे कुठलाही पैसा घेता न घेता इंग्रजी स्पीकिंगची क्लासेस उद्यापासून त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून बुद्धिस्ट फ्रॅटर्निटी मुवमेंटच्या माध्यमातून सुरू होत आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, सकाळी साडेदहा वाजता ज्यांना जमेल त्यांनी पी डब्ल्यू एस कॉलेजमध्ये उपस्थित राहावं, त्या कार्यक्रमाला यशस्वी करावं. आपल्या मुलाला, आपल्या महिलांना, आपल्या ज्या कोणाला वाटते की मला इंग्रजी शिकायचं आहे त्यांनी त्या ठिकाणी येऊन इंग्रजी शिकावं दर शनिवारी रविवारी. एवढंच सांगतो आणि याच ठिकाणी थांबतो. हा हा पी डब्ल्यू एस कॉलेज सगळ्यांना माहीत असेल, इंडोरा इंडोरा टेकानाका चौकमध्ये, त्या ठिकाणी या. ठीक आहे, thank you.
धन्यवाद सर. अ, यानंतर अ, एक थोडंसं एक स्वागत करू जंगली आईचं या ठिकाणी आपण स्वागत करू आहे. अ, रमाई जयंती आहे अ, आणि त्या प्रित्यर्थ गायकवाड सरांच्या हस्ते त्यांचं एक स्वागत करू. खूप पवित्र दिवस आहे अ, आणि त्या पवित्र दिनी डब्ल्यू एच न्यूजचं उद्घाटन झालं या स्टुडिओचं आणि रमाईची जयंती आहे आणि आईचं स्वागत झालंच पाहिजे, अ, म्हणून जंगली आईंना मी मंचावर बोलावतो. आणि गायकवाड साहेब, ताई तुम्ही पण या, अ, म्हणजे सहपत्नी गायकवाड साहेबांचा म्हणजे सांगू इच्छितो की कार्यक्रम कुठेही असो ते मात्र जातात, हे मात्र विशेष आहे. सह आयुक्त आहेत ते समाज कल्याणचे. हां, एक सर्टिफिकेट पण देऊन द्या, देऊन द्या थोडंसं, मग करून घेऊ एक. ठीक आहे, आहे आहे मग देऊन देतो, मग नंतर देऊन दे. चला, धन्यवाद सर. यानंतर पुढील कार्यक्रमाची धुरा जी आहे पत्रकार संघपाल गडलिंग एक सांभाळतील.
यानंतर लोमेशजी भारती आपलं गीत सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तत्पूर्वी गुरुदेवजी वंदुदे हे त्यांचं स्वागत करतील पुष्पगुच्छ देऊन अशी मी त्यांना विनंती करतो. याला हॅलो, लोमेशजी भारती यांचं स्वागत. दादा, लोमेशजी भारती यांचं स्वागत गुरुदेवजी वंदुदे कुई हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. लोमेशजी भारती यांनी आपला कार्यक्रम कंटिन्यू करावा.